काश्मीर खोऱ्यात पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात इतर राज्यातील लोकांना आपले प्राण गमवावे लागले. मात्र याचा सगळ्यात मोठा आर्थिक फटका हा स्थानिक लोकांना बसणार आहे. दहशतवादी हल्ल्यामुळे पर्यटक इतके घाबरलेत की त्यांनी पुढील चार ते पाच महिन्यांसाठीचं त्यांचं बुकिंग हे कायमचं रद्दच करून टाकलंय. आणि अर्थात याचा थेट परिणाम हा स्थानिक काश्मीरी लोकांवर आणि तिथल्या अर्थव्यवस्थेवर होणार आहे. या संदर्भात आपण कालही तिथले जे स्थानिक रहिवासी आहेत, ज्यांचा व्यवसाय आहे हॉटेलचा, त्यांच्याशी बातचीत केलेली होती आणि त्यावेळेला तुमच्या रोजीरोटीचा हा प्रश्न होता आणि आता इतक्या मोठ्या प्रमाणात जर हल्ला झालाय तर स्थानिक कसे जगणार हा मोठा प्रश्न होता. दल लेक परिसरातनं या संदर्भामधला आढावा घेतलेला आहे. सगळं दल लेक रिकामं आणि ओस पडलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अगदी सीझन असून सुद्धा याच भागातला आढावा घेतलाय रामराजे शिंदे आमच्या प्रतिनिधीनं.
पहलगाम हल्ल्यानंतर ठिकठिकाणी सुरक्षा व्यवस्था अतिशय कडक करण्यात आली. आपण इथं पाहतो की हे डॉग स्क्वॉड आहे आणि डल लेकचा हा परिसर आहे की जे डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून कोणतंही संशयास्पद जर काही सापडलं तर मात्र लगेच शोधता येतं. आणि आपण इथं पाहतोय की जे एन केचे पण इथं पोलीस जे आहेत ते खडा पहारा इथं देताना आणि प्रत्येक ठिकाणी चाचपणी केली जाते की काही संशयित काही मिळतंय का, कारण हा टुरिस्ट स्पॉट आहे, डल लेक हा स्पॉट आहे. आपण इथं पाहतोय की अशा पद्धतीनं सर्वच ठिकाणी जे आहेत ना ते गस्त घालण्याचं काम सुरू आहे. सकाळपासून ते रात्रीपर्यंत चोवीस तास अशी गस्त घातली जाते, डॉग स्क्वॉडला घेऊन गस्त घातली जाते. आणि हा अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे कारण इथेच हे डल लेक आहे. आपण इथं पाहतो की पर्यटक इथे आलेले आहेत आणि या हल्ल्यानंतर सुद्धा जे इथं पर्यटक थांबले होते, स्टक झाले होते, ते सकाळी जलविहारचा आनंद घेताना इथं आपल्याला दिसत आहेत. आणि डल लेक हे संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे. या ठिकाणी पर्यटक आल्यानंतर इथे डल लेकमध्येच एक मार्केट आहे, आपण इकडे पाहतोय. हे मार्केट इतर वेळेस गजबजलेलं असतं, परंतु यावेळेस जे आहे ते सुनसान दिसते. एक दोन बोट वगळता कोणी दिसत नाहीत. शाळेतल्या त्या मुली आहेत की ज्या बोटीनंच प्रवास करतात आणि काही लोक आहेत की जे साहित्यसुद्धा इथं बोटीनेच विकतात. आपण इथं पाहतोय की त्या शाळेतल्या मुली आहेत ज्या आपण बोटने प्रवास करतात. आणि त्यामुळं ही घटना घडल्यानंतर एक दोन दिवस पूर्ण श्रीनगर बंद होतं आणि आजपासून हळूहळू हे श्रीनगर ओपन व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु तरीसुद्धा दहशतीचं वातावरण जे आहे ते काही प्रमाणामध्ये इथे आहे. आणि जे इथं लोक अडकलेले आहेत त्यांना काढण्यासाठी महाराष्ट्रातून एकनाथ शिंदे आलेले आहेत, त्याचबरोबर गिरीश महाजन सुद्धा आलेले आहेत आणि त्यांना सुखरूप पोहोचवणं ही सरकारची जबाबदारी असल्यामुळं त्या त्या संदर्भामध्ये महत्त्वाची पावलं सुद्धा उचलली जात आहेत. परंतु दुसरं म्हणजेच की श्रीनगरची सुरक्षा व्यवस्था, कारण दहशतवादी छोटे छोटे तुकड्यामध्ये हल्ले करत आहेत. मग अशा वेळी टुरिस्ट स्पॉटला सुद्धा टार्गेट केलं केलं गेलेलं आहे. पहलगामला टार्गेट करण्यात आलं होतं, त्यानंतर सगळ्यात मोठा टुरिस्ट स्पॉट जो आहे तो डल लेक आहे, त्यामुळे इथे सुद्धा टार्गेट केलं जाऊ शकतं. आणि म्हणूनच सर्वच ठिकाणी जे आहे ते सुरक्षा व्यवस्था जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन सत्यमसह रामराज शिंदे, डल लेक, श्रीनगर.
नहीं सर, इकॉनमी घूमती रहती है, कभी डाउन होती है। शेयर मार्केट भी आप देखिए, कभी डाउन होता है, कभी अप होता है, इससे कुछ नहीं होता है। हिंदुस्तानी को तो खुद इसमें डिसीजन लेना चाहिए कि हम अभी बर्फ़ पड़ी थी इससे पहले, तो हमने उनको अपने घरों में रखा, अपने घरों में खिलाया, हमारे घरों हमारे घरों में उनको पिलाया, गर्म पानी मुहैया कराया। जो इतने अच्छे मेहमान हो और जो रिलीजियस हमारा मुस्लिम है, उसमें ज़्यादा पानी बहाना गुनाह है, तो किसी का खून बहाना कैसे कैसे मतलब सही हो सकता है। बाकी वस्सलाम।
मैं जनाब ये होटल काम कर रहा हूँ, मैं तीस साल से शेफ़ का काम कर रहा हूँ होट पहलगाम में, लेकिन आज तक हमने कभी नहीं देखा कि ऐसा वाक़ा हुआ। इतने वाक़े हुए लेकिन इससे बड़ा कोई वाक़ा आज तक पहलगाम में कभी नहीं हुआ। हम लोग गरीब हैं, हम यहाँ काम करने के लिए आते हैं, हमारा अहल अयाल इस पर है, क्या करेंगे हम, घर में उतनी प्रॉपर्टी नहीं है वो जिससे हम गुजारा कर सकते हैं। लेकिन हम इस वाक़े की मजम्मत करते हैं कि ऐसे लोगों को सख्त से सख्त सज़ा दी जाए जो इसमें मुलव्वस होंगे। हम गवर्नमेंट से अपील करते हैं कि ऐसे लोगों को इस ऐसी दोबारा गलती नहीं होना चाहिए। लेकिन हम क्या करेंगे कि अल्लाह ताला की तरफ से हम लोगों को शहमत थी कि हम इसमें फंस गए, लेकिन क्या करेंगे अब हम हम यही चाहते हैं कि दोबारा ऐसा वाक़ा कभी नहीं होना चाहिए।
यहाँ पे इस डैमेज की वजह से पूरा पहलगाम ठप हुआ है ठप हुआ है। हम मजम्मत करते हैं, लिहाजा आइंदा ऐसा नहीं होना चाहिए।
सीजन अच्छा चल रहा है तो अचानक
सीज़न तो बहुत एकदम बढ़िया चल रहा था, इसकी वजह से पूरा ठप हो गया। पहलगाम इस वक्त पूरा लॉस है। हम इस पर मतलब यहाँ के गरीब लोग थे, अपना रोजी रोटी कमाता था, इनकी वजह इनकी बेचारे को बहुत प्रॉब्लम हो गया।